यानंतर बदलापूर चिमुकलीवरील अत्याचार प्रकरणी एक मोठी अपडेट समोर आली आहे. आरोपी अक्षय शिंदेच्या वतीनं ॲडव्होकेट सुजीत गायकवाड यांचं यावेळेस वकीलपत्र घेण्यात आलंय. तर बदलापूर चिमुकली अत्याचार प्रकरणात आरोपी अक्षय शिंदेला वकील मिळाला आहे. न्यायालयाच्या आदेशानं जिल्हा विधी समितीतील ॲडव्होकेट सुजीत गायकवाड आता अक्षय शिंदेची बाजू मांडतील. तर अक्षय शिंदेचं वकीलपत्र कुणीही घेणार नाही असा ठराव कल्याण आणि उल्हासनगर कोर्टाच्या वकिलांनी केला होता. मात्र आता प्रत्येक आरोपीला आपलं म्हणणं मांडण्याची संधी दिली जाते आणि त्याच अनुषंगानं कुणी वकीलपत्र घ्यायला तयार नसेल तरी यावेळेस न्यायालय अशा आरोपीला स्वतः वकीलपत्र देत असतं. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी निनाद करमरकर आहेत आपल्यासोबत. निनाद,
वर्षा, ज्यावेळेस अक्षय शिंदेला अटक करण्यात आली होती, एकदा पहि-, अगदी पहिल्याच दिवशी वकिलांच्या संघटनेनं एक, अ, ठराव केलेला होता की या आरोपीचं वकीलपत्र कुणीही घेणार नाही, याची बाजू कुणीही मांडणार नाही, कारण ज्या गुन्ह्यामध्ये त्याला अटक झाली होती अतिशय निंदनीय असा तो सगळा प्रकार होता आणि त्यामुळेच वकिलांनी सुद्धा त्याची बाजू न लढवण्याचा निर्णय घेतला होता.
हम्म
मात्र भारतीय न्यायव्यवस्थेमध्ये प्रत्येक आरोपीला आपलं म्हणणं मांडण्याची संधी दिली जाते.
हम्म
आजपर्यंत ज्या कुठल्याही आरोपीची बाजू कुठला वकील लढवत नसेल किंवा वकील समोर येत नसतील अशा आरोपीला कोर्ट स्वतः आपल्या प-, वतीने एक वकील जे आहे ते देत असते आणि अशाच पद्धतीने आता अक्षय शिंदे याला देखील एक वकील देण्यात आलेला आहे. ॲडव्होकेट सुजीत गायकवाड हे जिल्हा विधी समितीमधून, अ, जे आहे ते अक्षय शिंदे याची बाजू आता त्या ठिकाणी, त्या ठिकाणी लढवणार आहेत आणि, अ, त्यांची नियुक्ती या सगळ्या प्रकरणामध्ये अक्षय शिंदेची बाजू लढवण्यासाठी झालेली आहे.
निश्चितच आता पुढे काय होतं हे बघावं लागेल. निनाद, खूप खूप धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.